हे बघा, माझं चौथीतलं अक्षर आहे.
बघा मित्रांनो, ही दिदडीतलं चौथीतलं अक्षर बघा आहे. हे बघा.
आणि इकडे सुद्धा आहे.
दाखव गं दिदडे, कुठं आहे तुझं?
चौथीतलं आहे. अजून आम्हाला नवीन वही आणायची, तर आता मी पाचवीला जाते.
हे.
तुम्हाला मी पाचवीतलं पण अक्षर नक्की दाखवेन.
हे बघा, अशा प्रकारे दिदडीचं अक्षर.
बघा, आमची आता सोमवारी शाळा चालू होती. आज आहे शनिवार.
हा ना. बघा शकता मित्रांनो, अशा दिदडीचं अक्षर आवडलं असेल तर नक्कीच सांगा आवडलं का. आणि दिदीचं भरपूर असं वही अजून दीदीच्या संपलेल्या आहेत, त्यामुळे आणायचे. आणि अजून बघा, हे आहेत. दाखव का दिदडी इकडे. हे बघा मित्रांनो, दिदडीचं अशा प्रकारे असं अक्षर आहे.
चौथीतलं आहे.
चौथीतलंच ना तुझं अक्षर? चौथीतलंच.
The sea is very deep. There are many plants
हां हा, वाच तसंच आहे, बघू येते का?
and animals in the sea. Some of them are very small. We cannot see them with our eyes there. बघा मित्रांनो, मी वाचलेलं आहे आणि माझं अक्षर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.
सगळ्यांना बाय बाय. मग मित्रांनो, व्हिडिओला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की करा. बाय.
हाय फ्रेंड, नमस्कार. मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या नवीन चॅनलमध्ये सुद्धा. तर कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? मस्त राहा, मजेत राहा. आम्ही पण मस्त आहोत. तर झालं आहे बघा सगळं काम. तर म्हणजे व्हिडिओ बनवा. आता आमच्या दीदीचा अभ्यास तुम्हाला दाखवते.
हे माझं अक्षर.
हे दीदीचं अक्षर बघा. दीदी चौथीत होती गेल्या वर्षी, तेव्हाचं अक्षर आहे ते. पाचवीत आहे ते बघा. मस्त आहे एकदम, हुशार आहे बघा आमची दीदी. हुशार आहे, तिचा पहिला नंबर आहे शाळेत. तिला इंग्लिश 30पर्यंत पाठपाठ आहे बघा.
माझं 30 पर्यंत पाठ
अभ्यास करते भरपूर आणि घरातली कामे पण करू लागते बघा. नुसता अभ्यासच नाही करत. हुशार आहे प्रत्येक गोष्टीत, चांगली हुशार आहेत लेकरं. प्रिया पण हुशार आहे बघा आमची.
आता पुळजला शाळेला जाणार आहे.
मला इंग्रजी वाचता पण येते.
इंग्रजी वाचता पण येते बघा तिला. म्हणजे तिसरीत असल्यापासूनच येते ना?
दुसरी.
दुसरीत असल्यापासून येते तिला इंग्लिश वाचता. आता थोडं थोडं अर्थ ती कळाले ना?
कळतंय.
हां, थोडं थोडं. म्हणजे अजून बोलायला नाही जमत इंग्लिश, पण शिकेल आता ते पाचवी तर शिकवते ना.
सर शिकवते.
म्हणजे अभ्यास मी घरीच जास्त घेतला, सरांनी पण शिकवलं शाळेत, पण जास्त घरी घेतल्यामुळं आता ओम असल्यामुळं मला जास्त टाईम नाही. लहान होतं ना ओम, त्यामुळं जास्त नाही अभ्यास घ्यायला जमत मला. कामं असते, ओम झोपलाय तर अभ्यासाला टाईमच नाही मिळत मला. तरी आता पुरींला सुट्टी होती तेव्हा पुरी जरा कामं ती करू लागत होते. आता शाळा चालू झाल्यावर मला
सोमवारी शाळा चालू.
ओम आता लय त्रास देणार. कामं बघत बघत, ओमला बघत बघत सगळं हे करायला लागणार.
मित्रांनो, बघू शकता आज मम्मी माझा अभ्यास कसा आहे ते बघणार आहे. चला.
आता बघा दीदीचा अभ्यास बघितला तुम्ही, आता आमच्या प्रियाचा बघा. प्रिया काय लहान आहे, पहिलीत होती त्यामुळं तिचं एवढं काही भारी अक्षर नाही, तरी पण दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणसाल दीदीचं दाखवलं, प्रियाचं दाखवा. तर हे बघा आमच्या प्रियाचं सुद्धा तरी मस्तच आहे तिच्या मनानं, ती लहान आहे तरी पण हुशारच आहे तिनं पण, तिच्या शाळेत तिनंच हुशार आहे. बघा कसं वाटतं अक्षर. अभ्यास करते थोडं थोडं ती पण, लहान आहे त्यामुळं एवढं काही नीट नाही जमत तिला अजून. आता दुसरीच जाते तिला. पाडे कितीपर्यंत पाठ आहेत प्रिया?
माझा आता
5पर्यंत पाठ आहेत बघा, अजून जास्त नाही. दीदीचं जास्त होतं तरी, दीदी जास्त अभ्यास करत होती जरा, ते आपण करते एवढं जास्त जरा मोबाईल बघते. नाही ना बघणार मोबाईल आता, नाही बघत म्हणून आता अभ्यास करते. दीदीसारखं हुशार व्हायचा, अभ्यास करायचा. शाळेत जाते दुसरी झालं आता, अजून उद्या सुट्टी, सोमवारपासून शाळा चालू होते.
वाचून दाखवू.
मला नोमला करमायच नाही,
वाचून दाखव.
वाचून दाखवते. हा.
आजा माझी भाकर करत, आईची टिकली बाटली पडली. माधव.